हा शेळीपालनासाठी मित्रांनो आपला मेथी घास. यानंतर इथं टाकलेला जो आहे आपण तो रिकाम्या वावरामध्ये कृष्णा गोपी कृष्ण गवत यामध्ये टाकलं आहे मित्रांनो. त्यानंतर मार्बेल गवत कापणी चालू आहे. त्यानंतर हा दशरथ घास, दशरथ घास उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये चांगला चालतो मित्रांनो. हिवाळ्यामध्ये मंद गतीने वाढतो. त्याच्यानंतर तुत्ती, तुत्ती थोडे लागवड केलेली आहे आपण, आणखी लावायची आहे. आणि त्यानंतर हे नेपियर, हे मागं कापणी चालू आहे. पुढं छोटं छोटं आहे आणखी कटिंग कंटिन्यू चालू असते, त्यामुळे थोडासा चारा कमी पडतो आपल्याला, त्यामुळे कवळच कापून घेतो आपण. बघा मित्रांनो चारा नियोजन कसं आहे आपलं, घास पण भरपूर आहे. आणि शेळीपालनामध्ये मेथी घास अतिशय आवडीने शेळ्या खातात आणि प्रोटीनयुक्त चारा आहे मित्रांनो, दशरथ घास आणि मेथी घास. बघू शकता तुम्ही कसं आहे. अतिशय जास्त ऊन असल्यामुळे थोडासा सुकलेला वाटतोय, पाण्यावर पण आलेला आहे. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि प्रत्येक व्हिडिओ बघा, जेणे की नवीन शेळीपालक जे पण असतील त्यांना यातून काहीतरी शिकायला नवीन भेटेल. इथंच थांबतो, धन्यवाद.